सुटला जयंत केसरी मैद्राथला गणे क्रमांक दोन सुटला एक सुपर डुपर फास्ट माणसात गेला इकडे आता चौघात चा। लढत चालू आहे कोण होणार दुसऱ्या गट घट हा लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर लढाई झाली पड्याला होता राजाने चेंडू आड्याला होता पक्षाने विठ्ठल निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गडे क्रमांक दोन ला तरण्याने बाजी मारली का, का म्हातारा अनुभवी आला अनुभव कामी आला लढत झाली दोघांमध्ये काठा किर शेवटला कुणी बाजी मारली अलीकड नव चर्चित दहादा सरकार पक्षा पळाला आणि पलीकडं हिंद केसरीचा मानकरी घरनेकीकरांचा राजा दोघात लढत शेवटच्या क्षणापर्यंत कॅमेराचा आधार घेतला जातोय घट क्रमांक दोन ला साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण गट क्रमांक एक चा विजेता आहे साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण तर यांच पैठणीची साडी यांच्या कुटुंबिया करता पैठणीची साडी देऊन यांचं इथं सत्कार व स्वागत केलं जात आहे वळवा घट क्रमांक तीन वळवायचं आहे बासरी पाणी वडला गरे क्रमांक या मैदानातील तीन वडा एक भीमराव झेंडे पाचुमरी निखिल फौजी बोरगा दोन ला शंभू महादेव प्रसन्न प्रसन्न वाघचा तीन सुटला घरे क्रमांक या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चलली सुंदर अशा गाड्या पळताय सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चलाय गोलबाजी मारतय गट तिसरा खून लढत आहे सहा गाड्या आणि सागरांचा रणसंग्राम लढा चालवा